तर गाईज, आज मी बनवणार आहे इन्स्टंट ढोकळा. तर चला मग आपण ढोकळ्याची तयारी करूयात. टाइमपास करण्यासाठी काहीच नव्हतं, तर म्हणलं चला ढोकळा बनवूयात. तर ढोकळ्यासाठी दोन वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये दोन चमचे साखर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर घालून घेतली, पाऊण टीस्पून लिंबू सत्व, दोन टीस्पून तेल. बॅटरमध्ये पाणी घालून ते मिश्रण मिक्स करून घ्यावे. बॅटर तयार आहे आणि आपण पंधरा मिनिटे झाकून ठेवूयात. ते तोपर्यंत एक डबा घेऊन डब्याला आपण चांगलं तेल लावून घेऊयात. पंधरा मिनिट झालेले आहेत, तर आता आपण याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालून घेऊयात. इनो घातल्यामुळे ढोकळा स्पंजी आणि सॉफ्ट होतो, त्यामुळे इनोच घालावा. बॅटर चांगले हलवून घ्यावे. बॅटर बघा आपले किती छान फुलले आहे. तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण ते घालूया. स्टीम करायला ठेवताना भांडं टॅप करून घ्यावे. हाय फ्लेमवरती आपण पंधरा मिनिटं बॅटर शिजवण्यासाठी ठेवून देऊया. तर गाईज, पंधरा मिनिट झाले आहे आणि आपला ढोकळा बघा किती छान आणि स्मूथ वाटतोय, हे बघू शकता तुम्ही. चला तर मग आपला ढोकळा तर तयार झाला आहे, पण त्याच्यासाठी लागणारा तडका तो आपण तयार करूया. तेल आपले गरम झालेले आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, हिरवी मिरची, चवीनुसार साखर आणि थोडेसे पाणी घालूया. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता.
हे पहा गाईज, आपला ढोकळा किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि खाण्यासाठी खूप टेस्टी झालेला आहे.